नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. थंबनेलवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा विषय काय आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की इथून पुढची जी काही मैदान आहेत, म्हणजे नऊ बाराचं जे मैदान आहे खटावचं महाराष्ट्र केसरी, त्यानंतर वडकीचं जे पारंपरिक हिंद केसरी मैदान आहे, पुसेगावचं हिंद केसरी मैदान आहे, वडकीचं चौदा डिसेंबरला आहे. या तीन चार मैदानात सर्जा, स्वर्गीय निंबाळकर सरांचा सर्जा आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा बकासूर बक्या डॉन ही जोड मित्रांनो पळण्याचे खूप दाट संकेत आहेत. म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ही जोड पळणार आहे. तर कशावरून हे आपण ही जोड पळणार आहे? तर मित्रांनो, जे आता एक तारखेला एक डिसेंबरला जे पुरंदर केसरीचं मैदान झालं त्या ठिकाणी वैभव शेठ कदम आणि मोहिल शेठ या दोघांची भेट झाली तिथे आणि त्या ठिकाणी त्यांनी सर्जाबरोबर फोटो वगैरे पण काढलेले आहेत मोहिल शेठनी. तर त्याचा आपण व्हिडिओ पाहूया आणि कशा पद्धतीने ते तुमच्या लक्षात येईलच.
थांब.
पाहिजे काय करायचं पाहिजे गेला का या की पाहिजे आता तिथे थांब, तिथे थांब तू.
ए, इकडे बघ. ए.
पाहिजे गळा कोणता गळा गळा छोट्याला धरत नाही.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल मित्रांनो की या ठिकाणी यांची चर्चा झालेली असणार आहे त्या दिवशी. आणि त्याच्यातून हा मित्रांनो, ही जर जोड पळाली तर बक्याडॉन आणि सर्जा वेगाचा बादशाह आठ हजार पाचशे ही तुफान जोड पळेल मित्रांनो. याला चॅलेंजेस असणार आहे. आणि ही या गाडीवरती कोण ड्रायव्हर बसणार आहे मित्रांनो, तर पाहूया आपण कुठलं त्रिकूट म्हणजे बक्या आणि सर्जा बरोबर कुठला ड्रायव्हर बसण्याची शक्यता आहे ते पण पाहूया आपण. हा पहा मित्रांनो, छोट्या ड्रायव्हर कोराळे, कोराळ्याची तोफ म्हणलं तरी चालेल मित्रांनो. सध्या खूपच फॉर्म मध्ये आहे छोट्या आणि हा छोट्या ड्रायव्हर या त्रिकुटावर बसण्याची दाट शक्यता आहे. आणि हे आपले जिथे बकासूर असेल तिथे आपले बबलू चाचा, किल्ले मच्छिंद्रगडचे बबलू चाचा, बबलू चाचा सुद्धा या ठिकाणी दाट शक्यता आहे या त्रिकुटामध्ये असण्याची.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? ही जोड कशा पद्धतीने पळेल किंवा याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण चाहूल लागलेली आहे ही जोड पळायची आणि शंभर टक्के ही जोड पळणार आहे. महाराष्ट्र खटावमध्ये महाराष्ट्र केसरीला तर पळेलच पळेल असं शंभर टक्के अंदाज आहे. त्यानंतर वडकीला सुद्धा पळण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तर कम कमेंट करून सांगा की ही जोड पळाल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा किताब घेईल का नाही घेईल. या ठिकाणी बक्या आणि सर्जा म्हणजे दोन्ही एकमेकाला पुरणारे आणि संपूर्ण ताकदीनुशीचे जे नंदी आहेत मित्रांनो. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला की कुठल्या मैदानात दाट शक्यता आहे पळण्याची. तर मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.